राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच amravatiचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे नव्याने निर्माण करण्यात आलेल्या कॅथ लॅबचे फीत कापून लोकार्पण करण्यात आले आहे. यावेळी उदघाटन कार्यक्रमाला अनेक लोकप्रतिनिधीसह राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. या दरम्यान पालकमंत्री पाटील यांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी संवाद साधलाय.
maharashtra उच्च तंत्र शिक्षण मंत्री तसेच amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा बावीस जून रोजी amravati दौरा नियोजित असताना पाटील यांनी आधी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेऊन शहरातील सुपर स्पेशलिस्ट रुग्णालयाकडे प्रयाण केले. सुपर स्पेशलिस्ट रुग्णालयात असलेल्या कॅथ लॅबचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, भाजप पदाधिकारी तुषार भारतीय, भाजप महिला पदाधिकारी निवेदिता चौधरी, सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे प्रमुख डीन डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या इथे जी नव्याने सुरू झालेली कॅथलॅब आहे, मागच्या वर्षी सुरू झाली, मागच्या वर्षी डी पी टी सीमध्ये ती मंजूर झाली होती. सहा महिने झाले ती, त्याला जो रिस्पॉन्स मिळालेला आहे, ज्यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि पेसमेकर इम्प्लांट, टेम्पररी, परमनंट ह्या संदर्भातल्या सगळ्या ज्या ज्या मशीनद्वारे आणि ज्या ऑपरेशन थिएटरमध्ये होतं त्याचं उद्घाटन करण्यासाठी माननीय पालकमंत्री सर चंद्रकांत पाटील सर इथे आलेले होते. त्यांच्या वतीने त्यांनी जो त्यानंतर आपल्या इथे चाळीसवी किडनी ट्रान्सप्लांट झाली. त्या चाळीसव्या किडनी ट्रान्सप्लांटमध्ये जो डोनर आहे त्याचं मानवी अवयव प्रत्यारोपणच्या संदर्भात जे किडनी ट्रान्सप्लांट केली होती, ज्याने दान केली होती ती किडनी, त्याचा आपण आज इथून डिस्चार्ज झालेला आहे. त्याला ते डिस्चार्ज कार्ड त्यांच्या हस्ते देऊन त्यांचं म्हणजे मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टीने आपण त्यांना त्यां सरांच्या हाताने, पाल पालकमंत्री सरांच्या हाताने आपण त्यांना हे दिलेले आहे. आणि त्यानंतर हे जे हॉस्पिटल आहे यामध्ये आपल्याकडे आठ डिपार्टमेंट सुरू आहेत. Neurology, cardiology, neurosurgery, cancer unit, radio chemotherapy, plastic surgery, paediatric surgery, nephrology, urology आणि बाक बाकीच्या जन किडनी ट्रान्सप्लांट ह्या सगळ्या युनिटमध्ये याचाच म्हणजे प्रश
किडनी ट्रान्सप्लांटचा आज पहिला उपचार झाला का आपल्या इथे?
भारतातलं पहिलं ठिकाण आहे जिथे चाळीस किडनी ट्रान्सप्लांट सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत झालेले आहे इथे. आणि
तर साधारण किती रुपयापर्यंत मशीन आपल्या इथे आल्या आहेत?
चाळीस किडनी ट्रान्सप्लांट आपल्याकडे झालेले आहे आतापर्यंत आणि त्या सगळ्या सक्सेसफुल सक्सेसफुल झालेल्या.
आज उद्घाटनामध्ये अ, काय नवीन मशीन वगैरे भेटल्या आहेत का आपल्याला?
या वर्षी आपण आता प्रपोज केलेलं आहे की कार्डियक सर्जरी युनिट आपण आपल्याला मिळावं म्हणून, एम आर आय मशीन मिळावी म्हणून, ब्लड बँक मिळावी म्हणून. स्टेटकडून काही वा प्रलंबित बाबी आहेत, त्या बाबी आज यावर्षी मार्गाने लागण्याचे आम्हाला संकेत मिळालेले आहे. त्या दृष्टीने तिथून जे ज्या गोष्टी आम्हाला मिळणार नाही त्यामध्ये डी पी टी सीमध्ये आम्ही त्या गोष्टी मान्य जिल्हा शल्यचिकित्सक सरांच्या माध्यमातून आम्ही प्रस्तावित करू व त्या दृष्टीने आमची पुढे आट आगेकूच चालणार आहे. यामध्ये जो सुपर हॉस्पिटलच्या बाबतीत जे सरांनी विचारलं आल्या आल्या आणि बघितल्यानंतर की या हॉस्पिटलसारखा बाकीचे लोक का किंवा बाकीच्या हॉस्पिटलांनी यांनी हे घ्यायला पाहिजे म्हणजे चांगला उद्देश इथून घ्या घेऊन जायला पाहिजे त्यामध्ये. परंतु इथल्या हॉस्पिटलचा जर सांगायचं असलं तर इथल्या डॉक्टरचे जे डॉक्टर क कर्मचारी वृंद, लोक लोकांचा रुग्णांचा या हॉस्पिटलप्रती विश्वास, त्यानंतर प्रशासनाची जी जिल्हा प्रशासन आहे, कमिशनर मॅडम आहे, यांचा रेग्युलर आढावा, फॉलोअप आणि लोकप्रतिनिधी जे आपले इथे इथले जे लोक लोकल लोकप्रतिनिधी आहेत आणि पॉलिटिकल आपल्याला जे लोक आहेत त्यांचे सहकार्य, याच्या सगळ्यांच्या समन्वय जे स्वरूप आहे हे फलित म्हणजे आपलं सुपर हॉस्पिटल आहे. त्याच्यामुळे लोकांचा यावर जास्त विश्वास आहे.
महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारतच्या ज्या योजना आहेत त्या इथे लागू आहेत का आणि लागू असल्यावर सामान्य व्यक्तींना याचा लाभ मिळत आहे का?
हां, लागू आहे महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि आता नवीन क कन्वर्ट झालेली आयुष्यमान भारत योजना ह्या इथे आपल्या इथे लागू आहे. या ठिकाणी आपण प्रत्येक रुग्णांना त्याद्वारे प्र मोफत उपचार देतो आणि तो इतक्या चांगल्या प्रकारे चालू आहे की ते महाराष्ट्रातलं पहिलं असं हॉस्पिटल आहे, सगळ्यात नंबर वन हॉस्पिटल, की ज्यामध्ये आपण जवळपास यावर्षी एक कोटी नव्वद लाख रुपये रेव्हेन्यू शासनाला पंचवीस टक्के स्वरूपात पर परत केलेला आहे, म्हणजे वाप रिटर्न भरलेला आहे. म्हणजे सगळ्या सर्वात मोठा रेव्हेन्यू जनरेटिंग डिपार्टमेंट असल्याकारणाने ऑब्व्हियसली बाकीचे पंच्याहत्तर टक्के योजनेमध्ये पेशंटला भरपूर सारा फायदा झालेला आहे. आणि जवळपास चाळीस किडनी ट्रान्सप्लांट, पाचशेच्या वर कार्डियाक सर्जरी, पंधराशेच्या वर डायलिसिस, हे छोटे छोटे मा सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, परंतु खूप मोठे मोठे ऑपरेशन्स, न्यूरोसर्जरी, कॅन्सरचे सर्जरी, ह्या सगळ्या सर्जरी आपल्या इथे पार पडलेल्या आहेत.
या दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित नागरिक आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधला.
वैद्यकीय सेवा करणारा डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय असा जो वर्ग आहे त्यांनी हे आपलं काम आहे, आपले आई वडील आजारी पडले तर आपण काय करू, आपण हिरिरीने करणार, अशा आपलं काम भूमिकेतून हे केलं, त्यामुळे हे चांगलं स्वरूप बघायला मिळत आहे. आणि म्हणून maharashtra शासनाने आता दीड लाखाची जी योजना होती, दीड लाखाचे उपचार मोफत, महात्मा ज्योतिबा फुले योजना, आरोग्य योजना, तिला आता पाच लाखामध्ये कन्व्हर्ट केलं आणि केंद्राच्या आयुष केंद्राच्या आयुष्यमान कार्डाशी ते जोडलं. आता महाराष्ट्राचं आणि केंद्राचं कार्ड एकच असणार आणि पाच लाखापर्यंतचे औषधोपचार हे लोकांना फ्री होतील. याची हॉस्पिटल्स हळूहळू वाढवू, पण तोपर्यंत सरकारी हॉस्पिटलमध्ये ते कार्ड तुम्हाला चालवावंच लागतं आणि सरकारी हॉस्पिटल व्यतिरिक्त बाहेर जर प्रायव्हेटमध्ये जायचं असेल तर हळूहळू पॅनलवर आपल्याला पेशंटला घ्यावं लागेल.